जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत एकविरा फाउंडेशनच्या वतीनं युवती आणि महिलांसाठी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेच्या तयारीची पाहणी एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी केली आहे. जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत शुक्रवार दिनांक आठ मार्च ते दहा मार्च दोन हजार चोवीस या काळात सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे तालुक्यातील युवती आणि महिलांसाठी भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी सकाळी दहा वाजता या स्पर्धेचं उद्घाटन काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी आमदार सुधीर तांबे, नगराध्यक्षा दुर्गा तांबे व कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. यामध्ये तालुक्यातील युवतींचे क्रिकेट संघ सहभागी होणार आहेत. राज्यभरातूनही काही मुलींचे संघ सहभागी होणार आहेत. या संघांना ड्रेस कोड देण्यात आला असून स्पर्धेसाठी मैदान, एलईडी व्यवस्था, कॉमेंट्री व्यवस्था, बैठक व्यवस्था तर खेळाडूंसाठी स्वतंत्र व्यवस्था यांसह स्पर्धेची अद्ययावत तयारी करण्यात आली आहे.
नमस्कार. आठ तारखेला महिला दिनाच्या निमित्त आम्ही अ, महिलांच्या क्रिकेट स्पर्धा ज्या आहेत त्या इथे अ, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अ, संकुलमध्ये ठेवलेल्या आहे. आठ, नऊ, दहा असे तीन दिवस ह्या क्रिकेट मॅचेस आणि अ, रस्सीखेच स्पर्धा इथे होणार आहेत. तुम्ही जर बघितलं तर अ, सर्व महिला अतिशय सुंदर पद्धतीने प्रॅक्टिस अ, करत आहेत. जोश खूप आहे, जोरात अ, एकदम प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की तुम्ही सर्वजण ह्यांचा उत्साह वाढवण्यासाठी नक्की ह्या मॅचेस बघण्यासाठी या. मॅचेस बरोबर आम्ही महिलांसाठी हेल्थ कॅम्प आणि लकी ड्रॉ सुद्धा ठेवलेले आहे. लकी ड्रॉमध्ये एक अ, चांगले प्रायझेससुद्धा महिलांसाठी ठेवलेले आहेत. तर तुम्ही सर्वांनी ह्याचा लाभ घेण्यासाठी आठ, नऊ, दहा असे तीन दिवस अ, नक्की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात संकुलमध्ये अ, या, अशी माझी तुमच्या सर्वांना अ, मनापासून विनंती आहे. ह्या मॅचेस ज्या आहेत तीन वयोगटामध्ये होणार आहेत. एक शालेय, महाविद्यालयीन आणि ओपन गट जो आहे तो सर्व महिलांसाठी आहे. त्याच्यामुळे त्यां सर्वांनी नक्की अ, ह्या मॅचेसमध्ये पार्ट घ्यावा. अ, आमचा रस्सीखेच नाही तर क्रिकेट, तुम्हाला जे आवडेल त्याच्यामध्ये नक्की अ, तुम्ही पार्ट घ्या आणि आमच्या आनंदामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हा, एवढीच माझी विनंती आहे.
एस नाईन मीडियासाठी ब्युरो रिपोर्ट, संगमनेर.